Kark rashi 16 june ते 22 june 2025 saptahik rashifal. Kark rashi जून महिन्याचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. जून महिन्यात अनेक मोठ्या ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे. त्यामुळे हा महिना Kark राशीच्या लोकांसाठी फार महत्त्वाचा आणि खास असू शकतो. चला तर मग जाणून घेऊया Kark राशीसाठी येणारा नवीन आठवडा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवनासाठी कसा असेल. Kark राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे. या आठवड्याची सुरुवात काही मोठ्या यशाने किंवा कामगिरीने होऊ शकते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. तथापि या यशाच्या उत्साहात जास्त भावनिक किंवा निष्काळजी राहणे योग्य ठरणार नाही. विशेषतः आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. सध्या धोकादायक योजनांमध्ये गुंतवणूक करणे टाळावेत. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा फलदायी ठरेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुम्हाला पदोन्नती किंवा इच्छित ठिकाणी बदलीची माहिती मिळू शकेल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल. वरिष्ठही तुमच्या निर्णयांवर खुश होतील आणि सहकारीही तुमच्या नेतृत्व क्षमतेचे कौतुक करतील. रिअल इस्टेटशी संबंधित असलेल्यांना जमीन किंवा इमारतीच्या खरेदी विक्रीतून चांगला नफा मिळण्याची चिन्हे आहेत. जर तुम्ही कुटुंबाशी संबंधित मोठा निर्णय घेत असाल तर पालकांचे सहकार्य आणि मार्गदर्शन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. परदेशात करिअर किंवा व्यवसायाची योजना आखणाऱ्या लोकांसाठीही हा आठवडा चांगली बातमी आहे. आतापर्यंत येणारे अडथळे दूर होताना दिसतील आणि मार्ग मोकळा होईल. प्रेमसंबंधांबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात नातेसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारातील परस्पर समजूतदारपणा वाढेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन गोड आणि सहकार्यपूर्ण असेल. या आठवड्यात तुमचे, तुमच्या जोडीदाराचे आणि तुमच्या आईचे आरोग्य चांगले राहील. ऑफिसमध्ये तुमची परिस्थिती सामान्य राहील. जर तुम्ही कोर्टाशी संबंधित काम करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला यश मिळेल, पण तुम्हाला खूप पैसे खर्च करावे लागू शकतात. Kark rashi या आठवड्यातला वेळ तुमच्यासाठी खूप फलदायी ठरू शकतो. तुम्हाला सहलीला जाण्याची संधी मिळेल, परंतु त्यात तुम्हालाही काही आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणून तुमच्या वैयक्तिक वस्तूंची विशेष काळजी घ्या. तुमच्या आत धार्मिक भावना प्रबळ असतील आणि तुम्हाला उपासनेत रस असेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी बौद्धिक हुशारीने पुढे जाल. तथापि लक्ष्य साध्य करण्यासाठी दबाव असेल, ज्यामुळे तुम्हाला जास्त मेहनत करावी लागू शकते. आठवड्याच्या उत्तरार्धात छोट्या कामांमधूनही उत्पन्नाच्या संधी उपलब्ध होतील. कामाच्या ठिकाणी स्पर्धेला तोंड देण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार राहा. आठवड्याच्या सुरुवातीला काही खास लोकांशी मैत्री वाढू शकते. जर तुम्ही आधीच एखाद्याला ओळखत असाल तर तुमचे नाते जवळचे होऊ शकते, परंतु एखाद्या मोठ्या व्यक्तीचा हस्तक्षेपामुळे नातेसंबंधांमध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे. यासाठी सावधगिरी बाळगा. आठवड्याचा शेवटचा भाग विवाहित लोकांसाठी अनुकूल राहील.
जीवनसाथी शोधत असलेल्या लोकांना या आठवड्यात योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. कर्क राशीला या आठवड्यात काही नवीन मार्ग खुलतील. अनेक क्षेत्रात चांगले यश मिळवता येईल. तुम्हाला वातावरणात सकारात्मकता लाभेल. कर्क राशीच्या व्यक्तींना आरोग्याबाबत थोडी काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला कामाचा ताण आणि थकवा जाणवेल. त्वचेचे त्रास, ॲसिडिटी असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आहाराकडे लक्ष द्या. तसेच मानसिक शांतता मिळवण्यासाठी ध्यानधारणा करावी. शारीरिक व्यायाम करावा. कर्क राशीच्या कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण असेल. तुम्हाला आपल्या वडीलधाऱ्यांची काळजी घ्यावी लागेल. शेजारी किंवा नातेवाईकांशी गैरसमज होऊ शकतात. घरात एखादे शुभ कार्य होऊ शकते. भावंडांसोबत सुसंवाद राहील. संयमाने स्थिती हाताळावी. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा चांगला जाईल. तुम्हाला परीक्षेत चांगले यश मिळवता येईल. कर्क राशीच्या प्रेमजीवनात सौम्य वातावरण असेल. तुम्हाला आपल्या जोडीदाराशी संयमाने वागावे लागेल. तुम्ही एकमेकांसोबत प्रेमळ क्षण घालवावेत. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात काही किरकोळ मतभेद होऊ शकतात. तुम्ही सर्व प्रश्न समजावून सोडवाल. आपल्या जोडीदाराला खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल. यामुळे विवाह सुखात भर पडेल. कर्क राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती सामान्य असेल. तुमचे काही घरगुती खर्च व आरोग्यविषयक खर्च समोर येऊ शकतात. तुम्ही अनावश्यक खरेदी टाळावी. गुंतवणूक करण्यापूर्वी विचार करा. जुनी उधारी वसूल होईल, त्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. कामाच्या ठिकाणी कोणत्याही गोष्टींवर त्वरित प्रतिक्रिया देणे टाळावे. व्यवसायात थोडी काळजी घ्या. जुने व्यवहार मार्गी लागतील. या आठवड्यात सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करू लागला आहे, तेव्हा 16 ते 22 जून मधील ताज्या कंपनांमुळे नवीन सुरुवात होईल. चंद्र तुमच्या वैयक्तिक क्षेत्रात परिवर्तनकाली ऊर्जा निर्माण करत असताना भावना खोलवर जातात. या भावनांचा आदर करा आणि त्यांच्या विकासासाठी उत्प्रेरक म्हणून वापर करा. व्यावसायिकदृष्ट्या स्थिरीकरणाचे आश्वासन देणाऱ्या चिन्हे आणि संधींकडे लक्ष द्या. गुरुचा विस्तृत भाव अनपेक्षित प्रस्ताव आणू शकतो. आर्थिकदृष्ट्या मोठ्या खर्चाबाबत सावधगिरी बाळगा, कारण बुधाचे थोडेसे प्रतिगामी नृत्य संभाव्य गैरसंवादांकडे संकेत देतो. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जेच्या पातळीला आधार देण्यासाठी स्वतःची काळजी घेण्याच्या दिनचर्येला प्राधान्य द्या. लक्षात ठेवा, सुसंस्कृत शरीर तणावाविरुद्ध लवचिकता वाढवते. सामाजिक सहभाग तुमचे भावनिक जग समृद्ध करेल. आमंत्रणे स्वीकारा आणि प्रियजनांना सामायिक छंदांमध्ये सामील करा. शुक्र घरगुती जीवन गोड करत असताना तुमच्या राहण्याची जागा सुशोभित करणे शांती आणि सर्जनशीलता निर्माण करू शकते. या आठवड्यात वैयक्तिक विकास आणि भावनिक कल्याणावर लक्ष केंद्रित करून नवीन ध्येय तयार करा. कर्क राशी, नेतृत्वाची भूमिका साकार करा आणि सहानुभूती आणि अटळ पाठिंब्याद्वारे तुमच्या सभोवतालच्या लोकांना प्रेरित करा. कर्क राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली क्रमांक 17, 19 आणि 22 असेल. भाग्यशाली रंग गुलाबी, पिवळा आणि लाल असेल. तर भाग्यशाली दिवस सोमवार, मंगळवार आणि गुरुवार असणार आहे. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.